अवगड गाठ डोंगर वाट चढते वरवर अवगड गाठ डोंगर वाट चढते वरवर आहे चौऱ्याशी गडावर देव शिव शंकर आई चौऱ्याशी गडावर देव शिव शंकर अवगड गाठ डोंगर वाट चढ ते वरवर अवगडाट गडावर देव शिव शंकर आय चौरणशी गडावर देव शिव शंकर जगाचा राजा शंकर माझा आय हसादा बोळा जगाचा राजा शंकर माझा आय हसादा बोळा माझ्या पार्वतीचा वर देव शिव शंकर माझ्या पार्वतीचा वर देव शिव शंकर अवगड घाटा डोंगर वाट वरवर अवगड घाट डोंगर वाट वरवर आय चौरांशी गडावर देव शिव शंकर आहे चौरांशी गडावर देव शिव शंकर महालवाडी सुंदर मंदिर नको हार फुलहार खुश बेलाच्या पानावर देव शिवशंकर खुश बेलाच्या पानावर देव शंकर अवगड गाठ डोंगर वाट चढते वरवर अवगड गाठ डोंगर वाट चढते वरवर आहे चौऱ्यांशी गडावर देव शंकर आय चौरांशी गडावर देव शिवशंकर गंगा भाळी चंद्र महातात त्रिशूळ डोक्यावर गंगा भाळी चंद्र महातात त्रिशूळ कोणी म्हणे गंगाधर देव शिवशंकर कोणी म्हणे गंगाधर देव शिवशंकर अवगड गाठ आई चौऱ्यांशी गडावर देव शिव शंकर आई चौऱ्यांशी गडावर देव शिव शंकर गळ्यात गाली सर्प माळ बसमा लावतो उरा गळ्यात गाली सर्प माळ माला बसम लावतो उरा अंगी शोभतो व्याघ्रम्बर देव शिवशंकर अंगी शोभ तो व्याग्रंबर देव शंकर अवगड गाठ डोंगर वाट चढतेवर अवगड घाट डोंगर वाट चढते वरवर आई चौऱ्यांशी गडावर देव शंकर आई चौऱ्याऐी गडावर देव शिवशंकर देव मा स्वागत करा देवा देवांचा देव महादेव देव तो करा देव भक्त हात जोडतो तुला देव शिव शंकर भक्त हात जोडतो तुला देव शिव शंकर अवगड गाठ डोंगर वाट चढ देवर वर शिवशंकर शंकर आहे गडावर देवशिवशंकर